हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Disability. Disabilityचा मराठीत अर्थ शारीरिक किंवा मानसिक दुबळेपणा, अक्षमता, असमर्थता, अपंगत्व, पंगुपणा, विकलांगपणा, अडथळा किंवा कायदेशीर अपात्रता होत आहे. Disabilityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Physical disability causes mental anguish. दुसरा वाक्य आहे, Because of his disability he needs constant care. तिसरा वाक्य आहे, Despite her disability she is very confident. चौथा वाक्य आहे, They made no concessions to his disability.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.